नमस्कार, आपण पाहत आहात khandesh darpan चोवीस बाय सात.
ओम शांती. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय savda यांच्याद्वारे महाशिवरात्री महोत्सवाचा जो कार्यक्रम तीन मार्च ते अकरा मार्च या कालावधीमध्ये घेण्यात येणार होता, तो कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला असून त्या कार्यक्रमामध्ये जो वर्गीकरणाचा कार्यक्रम होता तो मात्र राहू दिलेला आहे. आणि म्हणून सर्वांनी या गोष्टीची माहिती करून घ्यावी की पाच तारखेला जो पत्रकार मित्रांचा कार्यक्रम घेण्यात येणार होता किंवा आठ मार्चला महिला दिवस, दहा मार्चला शिक्षक दिवस या कार्यक्रमाचा कार्यक्रम घेण्यात येणार होता, तो त्याच वेळेस म्हणजे पाच ते सात, पाच वाज वाजेपासून सात वाजेपर्यंतच्या दरम्यान सेंटरवरती म्हणजे प्रजापिता ब्रह्माकुमारी विद्यालय शिवस्मृती भवनमध्ये त्याच वेळेस घेण्यात येणार आहे. तरी सारे भावी भक्तांनी या कार्यक्रमाची माहिती करून घ्यावी. ओम शांती.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा khandesh darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.